नमस्कार, Tanishqa रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त चवदार अशी छोट्या बटाट्याची क्रीमी टेक्स्चर असलेली भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. इथे मी छोटे बटाटे कुकरला कमी गॅसच्या फ्लेमवर एक शिट्टी घेऊन शिजवून घेतलेले आहेत. बटाटे गार झाल्यानंतर बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आपण आता ह्या भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. वाटणासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. आपण हे कांदे थोड्याशा तेलात कढईत चांगले परतून घेणार आहोत. इथे मी अगदीच थोडं तेल वापरते, दोन चमचे. आपण हा कांदा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. कांदा कढईत भाजत असताना कांदा सारखा असा परतत राहायचा आहे, म्हणजे तो चांगला भाजला जाईल आणि करपणारही नाही. तुम्ही पाहू शकता इथे मी हा कांदा मीडियम गॅसच्या फ्लेमवर मस्त असा भाजून घेतलेला आहे. कांद्याला चांगला लालसर रंग आलेला आहे. आपण आता गॅस बंद करू आणि हा कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कांदा गार झाल्यानंतर आपण आता वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात फ्राय केलेला कांदा ॲड करायचा आहे. त्यानंतर सात आठ पाकळ्या लसणाच्या, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा. पाण्याचा वापर न करता आपल्याला हे वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता मी इथे हे वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आपण आता हे वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच भांड्यात टोमॅटोची प्युरी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी तीन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेऊन त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, म्हणजे व्यवस्थित अशा ग्राइंड होतील. पाण्याचा वापर न करता आपल्याला ही प्युरी करून घ्यायची आहे. इथे टोमॅटोची प्युरीही तयार करून झालेली आहे. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. इथे आपण ज्या कढईत कांदा भाजून घेतला होता त्याच कढईत भाजीसाठी तेल ॲड करू. दीड पळी तेल. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरा ॲड करायचं आहे. जिरं तेलात चांगलं तडतडलं की गॅसची फ्लेम एकदम कमी करून घ्यायची आहे. आपण आता यात मसाले ॲड करू. एक चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. आपल्याला हे मसाले कमी गॅसच्या फ्लेमवर तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता इथे मसाले कमी गॅसच्या फ्लेमवर तेलात चांगले परतले गेलेले आहेत. आपण आता यात टोमॅटो प्युरी ॲड करू. टोमॅटो प्युरी मसाल्यांसोबत चांगली एकजीव करून घ्यायची आहे. आपण सगळे मसाले अगोदर तेलात फ्राय करून घेतले, त्याने या भाजीला मस्त असा रंग येतो आणि तर्रीही मस्त येते. आपल्याला ही टोमॅटो प्युरी दोन ते तीन मिनिट तेलात चांगली परतून घ्यायची आहे. इथे मी टोमॅटो प्युरी कमी गॅसच्या फ्लेमवर तेलात चांगली परतून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता याला तेलही मस्त सुटलेलं आहे. आपण आता यात कांद्याचं वाटण ॲड करू. कांद्याचं वाटण टोमॅटो प्युरीसोबत चांगलं एकजीव करून परतून घ्यायचं आहे. आता आपण हे वाटण कमी गॅसच्या फ्लेमवर अजून दोन ते तीन मिनटं शिजू देऊ, म्हणजे वाटण चांगलं शिजेल आणि याला तेलही चांगलं सुटेल. इथे मी हे वाटण दोन ते तीन मिनटं तेलात चांगलं परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता वाटणाचा रंग बदललेला आहे आणि वाटणाला तेलही चांगलं सुटलेलं आहे. आपण आता यात एक चमचा फ्रेश मलाई ॲड करू. मलाई ॲड करून हे सगळे जिन्नस चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. फ्रेश मलाई ॲड केल्याने या वाटणाला मस्त क्रीमी असं टेक्स्चर येईल. अजून एखाद मिनिट आपण हे वाटण चांगलं शिजू देऊ. इथे आपलं हे वाटण मस्त असं परतून झालेलं आहे. आपण आता यात शिजवून घेतलेले छोटे बटाटे ॲड करू. आपल्याला हे बटाटे वाटणात चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळे मसाले बटाट्याला चांगले कोट होतील. आपण आता यात चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ ॲड करून पुन्हा ही भाजी चांगली एकजीव करून घ्यायची आहे. तुम्हालाही छोट्या बटाट्याची भाजी अशी सुकी ठेवायची असेल तर तुम्ही अशीही ठेवू शकता आणि जर थोडी अंशरशाची ठेवायची असेल तर तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता. यात मी थोडं पाणी ॲड करते. अर्धा ग्लास पाणी ॲड केले मी. पाणी ॲड करून सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊ. इथे ही भाजी चांगली मिक्स करून झालेली आहे. आपण आता ही भाजी तीन ते चार मिनटं कमी गॅसच्या फ्लेमवर उकळू देऊ. इथे मी ही भाजी कमी गॅसच्या फ्लेमवर तीन ते चार मिनटं चांगली उकळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला तर्री मस्त आलेली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि या भाजीवर कोथिंबीर टाकू.
रेडी झाली आपली मस्त अशी क्रीमी टेक्स्चर असलेली छोट्या बटाट्याची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.